नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी परिचित आहेत. अनेक राजकारणी असे असतात की जे त्यांच्या पोटात असते ते त्यांच्या ओठावर कधीच येत नाही. मात्र अपवादात्मक परिस्थितीत काही राजकारणी मनातले विचार बोलून दाखवण्यास कमी करत नाहीत. उदाहरणादाखल आपल्या महाराष्ट्रातील नेत्यांचे नाव घ्यायचे झाले तर नागपूरमधले त्यांच्या कुटुंबातील पहिल्या पिढीचे राजकारणी नितीन गडकरी आणि मुंबईतील तिसऱ्या पिढीचे राजकारणी राज ठाकरे या दोघांचे नाव घ्यायलाच हवे. कारण त्यांच्या मनात जे जे विचार येतात ते विचार ही मंडळी बोलून टाकतात. मग त्यांचा आपल्या राजकीय जीवनावर विपरीत परिणाम होऊ शकतो अथवा प्रभाव पडू शकतो हे अजूनही हे लोक बोलत असतात. नितीन गडकरी यांना आम्ही त्यांच्या राजकारण प्रवेशापासून ओळखतो. त्यांच्या कामाचा झपाटा ते महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना आपल्या मुंबईसह महाराष्ट्राने बघितलेला आहे. मुंबईचे 55 उड्डाण पूल त्यांच्या वैचारिक उड्डाणाची साक्ष देत उभे आहेत. अशा विचारसरणीच्या केंद्रीय मंत्री नेते गडकरी यांनी काल नागपूर शहरात जातीपातीबद्दलचे जे वक्तव्य केले त्याला अतिशय महत्वाचे स्थान दिले पाहिजे. आजकाल निवडणुकीत तिकीट देतानाही अमुक एका मतदारसंघात तुमच्या जातीचे मतदार आहेत किती याचा विचार सर्वच पक्ष करतात. म्हणजे गेल्या काही वर्षात जातीपातीच्या राजकारणाला मोठेच महत्वाचे स्थान राजकारणामध्ये मिळालेले आहे. विशेष म्हणजे सूर्यप्रकाशा इतके स्वच्छ आहे. अशा परिस्थितीमध्ये जातीपेक्षा गुणांना महत्व देणे किती महत्वाचे आहे हे गडकरी यांनी आपल्या विचारोत्तेजक भाषणात स्पष्ट केले. गडकरी आणि त्यांचे वक्तृत्व, त्यांचा स्पष्ट वक्तेपणा, त्याच्या पोटातील आणि ओठातील वाक्यांची एकरूपता हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. सर्वांनाच हे साधत नाही, पण असे असूनही नितीन गडकरी यांना हे बाधत नाही, कारण सच्चा विचारवंताला इतर कशाचाच सहारा लागत नाही. नागपूर शहरात आपल्या जातीचे अत्यंत कमी मतदार असतानाही सतत 3 वेळा निवडून येणे हे त्यांच्या सर्वसमावेशक लोकसंग्रहाचे उदाहरण आहे. जात पात पूछे न कोई, हरी को भजे सो हरी का होई हे पुरेपूर आत्मसात केल्यामुळे गुणवंतांची कदर किती असते आणि ती कशी करावी हे गडकरी यांना पूर्णपणे माहीत आहे. आजकाल जातीपातीच्या संघटना, जाती जातीतील हेवेदावे, प्रत्येक समाजाच्या संघटनांच्या अभिमानाचे प्रकटीकरण हे आपण नेहमीच पाहतो. आपल्या देशात जी जात नाही ती जात असते हे दुर्दैवाने खरे आहे. आपल्या जातीला जातीच्या जात्यात दळून दळून आजकाल त्याचा मैदा झालेला आहे. हा मैदा जसा आरोग्याला फायदेशीर नाही, अतिशय नुकसानकारक आहे, तरीही तो लोकप्रिय आहे. अगदी तसेच जाती जातीचे महामेळावे जातीवंत राजकारणी जातीने उपस्थित राहून पार पाडत असतात.
आपणही म्हणजेच सगळी समाज माध्यमे निवडणुकीचे विश्लेषण करताना भारताच्या प्रत्येक राज्यातील पुढाऱ्यांच्या जातीची टक्केवारी मांडण्यासाठी जराही कचरत नाही. महाराष्ट्रात मराठी इतके, कुणबी तितके, माळी एवढे, तेली तेवढे आणि मुसलमान, बौद्ध, शीख, इतर जाती वगैरे इत्यादी इतके किंवा तितके आहेत याच्या नोंदी आवर्जून सांगत असतो. यापेक्षाही भयावह स्थिती उत्तर प्रदेश सारख्या राज्यात आहे हे अजिबात नाकारता येणार नाही. जातीपातीचा रोग वाताच्या रोगापेक्षा कमी त्रासदायक कधीच नसतो. कोणत्याही धार्मिक पुराणापेक्षा जातीचे पुराण पुरणपोळीपेक्षाही गोड असते असे अनेकांना वाटते. अशा परिस्थितीमध्ये आपल्या देशाच्या तरुणाईसमोर बोलताना नितीन गडकरी यांनी जातीपेक्षा गुणांची पूजा करण्याचे उघडपणे बोलणे अनेकांना पचलेच असे नाही. खरी गोष्ट पचवणे सोपे नसते. गोड गोड आणि गोल गोल बोलून लांगूल चालन करणे हेच आत्ताचे राजकारण आहे. अशा सर्व जाती जमातीच्या राजकारणात जाती न पूछो साधू की पूछलो तुम ज्ञान, मोल करो तरवार का पडा रहे दो म्यान अशी एकूण जी मूळ खरी खरी आणि सत्य धारणा आहे त्या धारणेकडे लक्ष देऊन गडकरी ज्या पद्धतीने कडाडलेले आहेत त्याबद्दल त्यांचे अभिनंदन केलेच पाहिजे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.